काकडा, हरिपाठ, ज्ञानेश्वरी, गाथा, संत वाङ्मयाचा संपूर्ण अभ्यास. त्याचबरोबर अखिल भारतीय गंधर्व महामंडळ मुंबई शासनामान्य मृदुंग, तबला, गायन प्रारंभिक ते विशारदपर्यंत परीक्षेची सुविधा. संस्थेमधील उपलब्ध सुविधा, राहण्यासाठी अर्थात निवासाची व शिक्षणाची दर्जेदार व्यवस्था, एक वेळ नाश्ता व दोन वेळ जेवण, शुद्ध व सात्विक भोजन. त्याचबरोबर शाळेमध्ये जाण्या येण्याकरता बसची सुविधा, संगणकाचे अर्थात कॉम्प्युटरचे शिक्षण, त्याचबरोबर शाळेचा ड्रेस, बूट, बॅग, वह्या, पुस्तकं, पेन इत्यादी सर्व उपलब्ध करून देण्याची सुविधा. शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षणाची ही सुवर्ण संधी चालून आलेली, तेव्हा खेळण्याच्या वयात द्या ज्ञानाचे धडे. कसलाही विचार न करता खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा. रामकृष्ण हरी.